ते अतिक्रमण कोणाच्या आदेशाने केलं जात आहे, कोणाच्या आशीर्वादाने केलं जात आहे, हे आपल्याला प्रत्येकाला थोड्या दिवसांत कळेलच. तुम्ही ज्यांच्या बोलण्यावरून हे कटकारस्थान करत आहात, तुम्हाला मला एक प्रकारे स्पष्टपणे सांगायचं आहे, काही दिवस थांबा, तुमच्या मागचा चेहरा कोण आहे स्पष्टपणे जनतेसमोर आम्ही आणणारच. जे स्वतःला इकडचे कैवारी म्हणतात, बदलापूर शहराचे किंवा मराठी माणसांचे कैवारी स्वतःला समजतात, ते अशा प्रसंगी कुठे आहेत? जय महाराष्ट्र सर्वांना. मी Vaibhav Sadaphule. आपण सगळ्यांनी अनेक वेळा ऐकलं असेल की मराठी माणूस हा धंदा करू शकत नाही, मराठी माणसामध्ये खूप घमंड असतो, मराठी माणसामध्ये खूप अहंकार असतो. असं अनेक वेळा इतर कोणी नसून तर फक्त मराठी माणसंच मराठी माणसांना बोलत आलेत. आणि आतापर्यंत आपण फक्त आपल्याच लोकांचे पाय खेचण्याचं काम आपण आतापर्यंत केलं. त्या अनुषंगाने, त्या कारणास्तव आज ज्या प्रकारे मुंबई परप्रांतीयाने पूर्णपणे बोलतो ना आपण हडपून टाकले, त्याचप्रमाणे आज त्यांचा निशाणा आज आपल्या ठाणे जिल्ह्यात, आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा आलाय. आपण पाहिलं असेल की आता जे काही नगरपालिकेचं अतिक्रमण चालू आहे, ते अतिक्रमण कोणाच्या आदेशाने केलं जात आहे, कोणाच्या आशीर्वादाने केलं जात आहे, हे आपल्याला प्रत्येकाला थोड्या दिवसांत कळेलच. परंतु कुठे ना कुठेतरी बदलापूरमधला माझा मराठी बांधव पुढाकार घेऊन पुढे येऊन व्यापारी क्षेत्रामध्ये, उद्योगधंद्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी त्यांच्या त्यांच्या एकाप्रमाणे म्हणतो आपण ऐपतीनुसार काहींनी भाजीचा व्यवसाय सुरू केला, काहींनी वडापाव क्षेत्रात एक उतरण्याचा प्रयत्न केला, काहींनी विविध प्रकारचे त्यांनी त्यांचे त्यांचे उद्योगधंदे सुरू केले होते. परंतु कुणास ठाऊक असं काय झालं अचानकपणे की नगरपालिका आपली जागी झाली आणि इतर सगळे भ्रष्टाचार जे बदलापूर शहरामध्ये चालू आहेत ते सगळ्या विषयांना बाजूला सारून त्यांना फक्त आणि फक्त गोरगरिबांच्या पोटावर पाय देण्याचाच त्यांना हा म्हणजे एक म्हणतो ना आपण एक उपक्रम त्यांनी राबवला. इतर सगळे उद्योगधंदे बदलापूर क्षेत्रामध्ये चालू असतात, परंतु माझ्या सामान्य गोरगरीब मराठी बांधवांनी जे धंदे चालू केले त्यांना अक्षरशः त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची रोजगार, त्यांचा दररोजचे त्यांचे जे पोट ते लोक त्या पैशाने भरतात, त्यांच्या त्या रोजगारावरती ह्यांनी जेसीबी चढवला आणि त्यांचं पूर्ण म्हणतो ना आपण त्यांचं एका प्रकारे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. माझे मराठी बांधव हात पसरून रडत होते, हात जोडत होते की आमचा ह्याच्यावरती आमचा उदरनिर्वाह चालतोय, या कृपया करून आमच्या या धंद्याला तुम्ही तोडू तरी नका, ॲटलिस्ट तुम्ही आमच्यावरती जी कायदेशीर कारवाई ती कायदेशीर कारवाई करा, परंतु अशा प्रकारचं नुकसान आमचं करू नका. आम्ही पुन्हा तेवढा ताकदीने तो धंदा उभा करू शकणार नाही, कारण की आमच्या आयुष्याची मेहनत आम्ही त्या गोष्टीमध्ये लावली गेली होती. कळत नाही या बदलापूर शहरामध्ये एवढं लाखो करोडाचे धंदे चालत आहेत, त्यांच्याकडे यांचं लक्ष का जात नाही? आणि एक स्पष्टपणे मला सांगायचं आहे तुम्हाला, हे अन-, अन-, अनधिकृत आहे त्या गोष्टी ठीक आहे, मलाही मान्य आहेत, इलिगल गोष्टींना आपण त्याच्या विरुद्ध कारवाई झालीच पाहिजे, कारण की आपण जर नाही करणार तर कोण करणार. पण मला आपल्याला एक प्रश्न आहे, इलिगल जर दुकानं असतील तर ती जागा ज्यांच्या मालकीची आहे त्यांनी ते इलिगल गोष्टी, ज्यांनी त्या इलिगल गोष्टींना त्यांनी सहारा दिला, सर्वप्रथम त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा. जागा असते एका स्थानिक मस्त की एका उद्योगपतीची किंवा एका पॉवरफुल माणसाची, तो तिकडं त्यांच्याकडून भाडे घेतो, त्याच्याकडून भाडे घेऊन नगरपालिकेला सोबत मॅनेजमेंट करून किंवा मांडवली करून जे काही करत असतील ते तुमच्या तुमच्या गोष्टी असतील त्या करून तुम्ही तिकडं सामान्य गोरगरिबांना तिकडं धंदा टाकतो, त्याच्याकडून तुम्ही हफ्ते घेता, हफ्ते घेऊन सुद्धा तुम्ही त्यांच्यावरती अशा प्रकारची कारवाई करताना तुम्ही कशा पण त्यांच्या त्यांच्या त्यांची मदत करू शकत नाही. तर याचा अर्थ कुठे ना कुठेतरी ही जी लॉबी आहे, म्हणजे ज्यांच्या जमिनी आहे तिकडच्या, ज्या इथं त्या जमिनी भाडेतत्वावरती त्यांना दुकानदारांना देतात, म्हणजे तिकडच्या तुम्ही ठेला टाकला तिकडे त्यांना हे हे करतात, त्यांच्यावरती कुठे ना कुठे सर्वप्रथम कारवाई केली गेली पाहिजे. तुम्ही ज्यांच्या बोलण्यावरून हे कटकारस्थान करत आहात, तुम्हाला मला एक प्रकारे स्पष्टपणे सांगायचं आहे, काही दिवस थांबा, तुमच्या मागचा चेहरा कोण आहे स्पष्टपणे जनतेसमोर आम्ही आणणारच. आणि त्याचबरोबर मराठी माणसांना टार्गेट केलं कर जे तुम्ही करत आहात हे तुम्ही लवकरात लवकर थांबवा. तुम्हाला धंदे उचलायचे आहेत, इतरांचे उचला. ही जागा आमची आहे, हे शहर आमचं आहे, हे राज्य आमचं आहे. तुम्ही तर जर आम्हालाच तुम्ही बोलत इलिगल बोलत असाल तर तुम्ही त्या थोडं बारकाईने थोडा अभ्यास करा, तुम्हाला गरजेचं आहे. आणि मला यावेळी हे कळत नाहीये, जे स्वतःला इकडचे कैवारी म्हणतात बदलापूर शहराचे किंवा मराठी माणसांचे कैवारी स्वतःला समजतात, ते अशा प्रसंगी कुठे आहेत? का कोणीच माझ्या मराठी माणसांसोबत इथं आज उभं राहत नाहीये? कारण की प्रत्येकाला हेच हवंय की गोरगरिबांना त्रास केला गाव दिला जावा आणि इतरांसाठी तुम्ही मोठमोठे उत्साह ठेवा, मोठमोठे उत्साह त्यांना उत्सव त्यांच्यासाठी ठेवा, त्यांना मोठमोठे त्यांच्यासाठी कार्यक्रम त्यांना द्या. आणि मराठी माणसांची फक्त गळचेपी करण्याचं काम इथं सध्या चालू आहे. मराठी माणसांना तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतोय, धर्माच्या नावाने तुम्हाला इथं आंधळं केलं जातंय, धर्मांच्या नावाने इथं इतर समाज, इतर बोलतो ना आपण, राज्यातील लोकांना ताकद दिली जाते आणि तुम्हाला त्यांच्या अंडरमध्ये दाबलं जातंय. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, छत्रपती शिवरायांचे मावळे आपण जर असाल तर छत्रपती शिवरायांनी इथं परकीय आक्रमणाविरुद्ध लढाई लढली होती, कोणत्या धर्माविरुद्ध नव्हती. तर छत्रपती शिवरायांच्या विरुद्ध कोण कोण होते तर ते आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या राज्यावरती अनेक वर्षांपासून इतरांचा डोळा आहे आणि त्यांना हे राज्य हडप करायचं आपल्या, त्यांना हे राज्य त्यांना आपल्यापासून खेचून घ्यायचं आहे. त्यांचा हा प्रयत्न खूप आधीपासून चालला. तुम्ही ऐकलं असेल त्या गोष्टी की मुंबई तुमची भांडी घासा आमच्या, अशा प्रकारचे स्टेटमेंट ज्या काही झाल्या गेल्या होत्या. आपण गाफील राहतो, आपण भावनिक होतो धर्माच्या नावाने, आपण धर्माच्या नावाने आपण पुढाकार घेतो नेहमी, परंतु ज्या ज्यावेळी असे प्रसंग मराठी माणसं होतात त्यावेळी कोणताच राजकीय पुढारी आपल्यासाठी उभा राहत नाही. जे प्रकरण ठाण्यात घडलं, जे प्रकरण कल्याणमध्ये घडलं, जे प्रकरण दिवसेंदिवस घडत चाललंय ते आपल्या बदलापूरमध्ये घडवून देऊ नका.
बदलापूर शहर हे छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्याच्यामुळे इथे परकीयांचं आक्रमण आपण थांबवलं पाहिजे. हे राज्य आपलं आहे, शहर आपलं आहे. त्याच्यामुळे आपण पुन्हा एकदा विचार, मतदान करताना आपण विचार केला पाहिजे की पाचशे हजारांसाठी आपण आपलं जे मतदान आपण विकतोय, तर तोच राजकीय पुढारी या परप्रांतीयांना त्यांना त्यांची पूर्ण सुखसोय सुखसुविधा त्यांना करून देतो, त्यांच्यासाठी पा-, कामं करतोय आणि आपल्या मराठी माणसांना त्यांच्या खाली गुलाम म्हणून ठेवतोय. ह्याचा बारकाईने आपण विचार करा. मी पुन्हा एकदा सांगतोय, संविधानिक युवा मंचामार्फत व मराठी अस्मिता रक्षक बदलापूर शहर या दोन्ही माझ्या संघटनांमार्फत आम्ही तीव्र शब्दामध्ये या अतिक्रमणाचा निषेध करतो. तुम्हाला अतिक्रमण हटवायचे असतील बिंदास हटवा, पण सर्वात प्रथम जे बांगलादेशी घुसलेत त्यांचे हटवा. हे जे इतर राज्यातून इथे धंदे करतात इलिगल त्यांना, त्यांना हटवा. त्यांच्याकडून तुम्हाला जर पाकिट येत असेल म्हणून तुम्ही गप्पा असाल तर हे चालणार नाही. आज हेंद्रपाड्यामध्ये आम्ही पाहतोय, तुम्ही एका बाजूला दुकानं तोडली, पूर्णपणे सर पूर्ण सपाट करून टाकली आणि एका बाजूला ते एका दुकानांना हात सुद्धा तुम्ही लावला नाहीये. सगळं आम्ही पाहतोय. योग्य वेळेस तुमच्यावर सुद्धा ते ऍक्शन घेतले जातील एवढं लक्षात ठेवा. कायदा, आम्ही कायदा मानणारे लोक आहोत. कायद्याच्या पुढे तुमचा बाप सुद्धा कोणी मध्ये येऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जेव्हा केव्हाही वेळ येईल पुरावा सकट तुम्हाला तुमच्या अवकात दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि जेव्हा जर जेवढा त्रास मराठी माणसांना तुम्ही देणार तेवढाच ताकदीने त्रास तुम्हाला होणार, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि निवडणुकीमध्ये सगळ्या गोष्टी सरसकट बाहेर येतील. बांधवांनो, तुम्हाला परत एकदा मी विनंती करतो, मी निवडणूक यासाठी म्हणतोय कारण की आतापर्यंत आपण ज्या लोकांना राजकीय बळ दिलं, राजकीय ताकद दिली, आज ते लोक तुमच्यासोबत उभे आहेत का नाही याचा तुम्ही गांभीर्यपूर्वक विचार करा. तुम्हाला वाटलं तुम्हाला व्यवसाय करायचा, तुम्ही धंदा उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला उतरायचं आहे, तुम्ही कर्ज काढून जे काही उद्योगधंदे उभे केले आणि जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर ते धंदे आज उखडले जातात नगरपालिकेमार्फत जेसीबी आणून, त्यावेळी तुमचा स्थानिक नगरसेवक कुठे आहे? तुमचे ते लोक कुठे आहेत की ज्यांनी तुम्हाला सांगितलं की घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे? ते लोक आज कुठे आहेत? ते लोकांनी बिनशर्त पाठिंबा दिला नगरपालिकेला की तुमची कारवाई योग्य आहे. त्याच्यामुळे पुढे निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये निवड आपलं निवड करताना, मतदान करताना एकदा तरी आपला पुढचा भविष्याचा विचार करा. आपण मराठी माणसं आज जर विभागलो, जाती धर्मामध्ये आपण जर विभागलो मराठी माणसं, तर पुढचे येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रा-, प्रमाणे मुंबई यांनी गिळून टाकले त्याप्रमाणे आपला ठाणे जिल्हा गिळतील, आपलं बदलापूर शहर सुद्धा गिळतील. कारण की तुम्ही पाहत असाल कशा प्रकारे त्यांना मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले स्थानिक नगरसेवक, इकडचे राजकीय पुढारी त्यांना मोठ्या मोठ्या प्रमाणे फंड देतात, त्यांचे मोठे मोठे कार्यक्रम इथं होत आहेत. परंतु ते कार्यक्रम होत असताना आपल्या एकही राजकीय पुढाऱ्याला असं वाटत नाही कुठे ना कुठेतरी आपल्या शिवरायांचा कार्यक्रम आपण करावा, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम आपण करावा. त्यांना कुठेच असं वाटत नाही. त्यांना फक्त मतांसाठी त्यांच्या कामं करताना त्यांना ते सुद्धा सुचतं. त्याच्यामुळे आपण आपली ताकद काही, आपण ताकद आपण दाखवून देऊ. एवढंच बोलतो, दोन शब्द माझे संपवतो. जय महाराष्ट्र.